Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केंद्र सरकारने मराठा आरक्षणाबाबत घटनादुरुस्ती करून मराठा आरक्षणाचा कायदा अस्तित्वात आणावा, तसेच महाराष्ट्र राज्य सरकारने विधानसभेत मराठा आरक्षणाचा कायदा तातडीने अस्तित्वात आणावा असा ठराव एकमताने मंजूर करून केंद्र सरकारकडे पाठवून द्यावा, अशी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका राहणार आहे. 4 जुलै रोजीच्या मराठा आक्रोश मोर्चात जाहीर व सक्रिय पाठिंबा आहे, असं मत ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केली होती. रविवारी सकाळी क्रांती मोर्चाने आयोजित केलेल्या मराठा आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी निघाले असता पोलिसांनी आडम मास्तर यांच्या राहत्या घरापासून मास्तरांसह माकपाच्या इतर कार्यकर्त्यांना यावेळी अटक केली आहे. आंदोलनकर्त्यांवर पोलीस प्रशासनाकडून होत असलेली गडचेपी योग्य नाही, असं म्हणत माजी आमदार आडम मास्तर यांनी पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीचा निषेध व्यक्त केला.
शाहीचा पोलीस दडपशाहीचा पोलीस दडपशाहीचा पोलीस दडपशाहीचा पोलीस दडपशाहीचा केंद्र सरकार होश में आओ,
धिक्कार असो. पुढे घ्या गाडी. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. होश में आओ, होश में आओ.
केंद्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
राज्य सरकार होश में आओ.
गाडी घ्या जातो.
आपले आहेत या साहेबांना फोन लावायचा.
आपण डायरी करूया. आपण डायरी करूया.